Vilas Avhad, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, लोकसभेचा निकाल झाला, पंतप्रधानांनी शपथ घेतली, पण चर्चा, विश्लेषण, पराभव, विजय, महाविकास आघाडीच्या इतक्या जागा आल्या, महायुतीच्या इतक्या जागा आल्या, कोणत्या आमदाराने कुठल्या विधानसभेत काम केलं नाही, कुठल्या खासदारांनी काम केलं नाही, कुठल्या पार्टीने केलं नाही, महायुतीमध्ये काय बेबनाव झाला, महाविकास आघाडीमध्ये काय झालं, कुठल्या जातीने कुठल्या जातीला मतदान केलं नाही, कुणी कोणाला विरोध केला, ह्या सगळ्या चर्चा आता 5 वर्ष होत राहतील. अनेक नवनवीन खुलासे आपल्याला दररोज माध्यमांमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या नेत्यांच्या तोंडून बाईट देऊन किंवा पेपरला असेल, व्हॉट्सॲपला असेल किंवा अन्य ठिकाणी मराठी माध्यमांमध्ये असेल, या सगळ्या गोष्टी खुलासे होत राहतील, त्याच्यावर चर्चा होत राहील. आणि मग महाविकास आघाडीच्या इतक्या जागा का वाढल्या, महायुतीच्या जागा इतक्या जागा का कमी झाल्या? खरं तर पाठीमागच्या वेळेस अजित पवार बरोबर नसताना सुद्धा महायुतीच्या जागा 41 होत्या आणि यावेळेस अजित पवार बरोबर असूनही या जागा 17वर आल्या आहे आणि अजित पवारांना आपल्या बायकोची सीटसुद्धा निवडून आणता आली नाही. महत्त्वाचा माणूस आहे किंवा राष्ट्रवादीचे जे काही अजित पवारांचा पक्ष आहे त्याचे अध्यक्ष अजित पवार आहे आणि त्यांची पत्नी त्यांना निवडून आणता आली नाही, ही सुद्धा त्यांच्यासाठी दुर्दैवी बाब आहे. आणि या सगळ्या गोष्टी आता मग एकनाथ शिंदेंच्या 15पैकी 7 आल्या किंवा उद्धव ठाकरेंच्या 21 पैकी 9 आल्या. मग आता उद्धव ठाकरेंना असली शिवसेना म्हणायचं की एकनाथ शिंदेंना म्हणायचं हे जनतेने ठरवायचे, आपल्याला त्याशी काही मतलब नाही आहे. पण ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना सुद्धा ज्या प्रकारे मतदान व्हायला पाहिजे होतं, जी काही कथित सहानुभूती आपल्याला वाटत होती की उद्धव ठाकरेंच्या बाबतीत खूप सहानुभूती आहे किंवा शरद पवारांच्या बाबतीत खूपच सहानुभूती आहे, तर त्यातली सहानुभूती फक्त शरद पवारांच्या बाबतीत होती. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत सहानुभूती मतात परिवर्तन झालं नाही. आणि मतांचा टक्केवारीचा जर आपण सगळा ताळमेळ बघितला तर एकनाथ शिंदेंची टक्केवारी ही उद्धव ठाकरेपेक्षा नक्कीच जास्त आहे. मग आता आपण असं म्हणायचं का की उद्धव ठाकरे असली शिवसेना नाही? हे लोकांनी ठरवायचे कोणाला काय म्हणायचे काय नाही.
पण यातून एक गोष्ट स्पष्ट होती की उद्धव ठाकरेंचा वापर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष किंवा काँग्रेस जी राज्यामध्ये मेली होती, मृतावस्थेत गेली होती, या काँग्रेसला जिवंत करण्याचं काम उद्धव ठाकरेंच्या या शिवसेनेने केलेले. एक खासदाराची पार्टी आज 13-14 खासदार काँग्रेसचे निवडून आलेले, मेलेली पार्टी जिवंत झालेली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बाकी टक्का वाढला नाही. हे दुर्दैवी गोष्ट आहे उद्धव ठाकरेंसाठी. याचा उद्धव ठाकरेंनी पण अभ्यास केला पाहिजे की आपल्या जीवावर काँग्रेस मोठा होतोय, आपल्या जीवावर शरद पवारांचे 8 लोक ते, मग आपले शिवसेनेचे, उबाठा सेनेचे मतदार भरभरून असे काँग्रेसला, राष्ट्रवादीला मतदान करतात आहे, पण राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेसच्या लोकांनी आपल्याला मदत केली का, हा पण सवाल आहे, हा पण प्रश्न आहे. याचं उत्तर सुद्धा या काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादी शरद पवार आणि उबाठा सेनेच्या लोकांनी कधीतरी बसून याची चर्चा केली पाहिजे. कारण उद्धव ठाकरेंचा टक्का आपल्याला कुठेही असा वाढताना दिसला नाही आणि युतीमध्ये तर परिस्थिती अतिशय गंभीर झाली. सगळ्यात मोठं नुकसान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये झालंय, हे त्यांनाही मान्य आहे, आपल्यालाही मान्य आहे. कारण 28 जागा भारतीय जनता पार्टीने लढल्या आणि 9 जागा फक्त निवडून आल्या. म्हणजे अक्षरशः उद्धव ठाकरेंची बरोबरी सुद्धा भारतीय जनता पार्टी करू शकला नाही. ज्या भारतीय जनता पार्टीच्या 2019मध्ये 22-23 जागा निवडून आल्या होत्या, तिथं 9 जागांवर भारतीय जनता पार्टीला समाधान मानावं लागले. हे कशामुळं? अजित पवार तुमच्या बरोबर आल्यावर तुमचा मताचा टक्का किंवा लोकसभेच्या जागा वाढण्याच्या ऐवजी तुम्ही कमी का झाले, तुम्ही रसातळाला का गेले, याचा विचार सुद्धा पार्टीने केला पाहिजे. या अजित पवारांचा तुम्हाला किती फायदा झाला? अजित पवारांवर जे काही 70,000 कोटीच्या घोटाळ्याच्या बाबतीत ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मध्य प्रदेशामध्ये जी काही टिप्पणी केली होती, त्याच्यानंतर अजित पवारांना अगदी 4-5 दिवसातच महायुतीमध्ये घेतलं, याचा फटका सुद्धा नक्कीच भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. पण त्यांना घेतलं कोणी, का घेतलं, त्यांचा उपयोग किती झाला, हे लोक त्यांच्याबरोबर जे काही 9 लोक खरं तर मंत्रिपद आटून बसले, यांच्यावर सुद्धा अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले. हे आरोप भारतीय जनता पार्टीनेच केलेले. त्यामुळं हे सगळं जे काही तयार झालं, लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन तयार झाला की तुम्ही आरोप करायचे आणि आरोप करून लोकांना आपल्या बरोबर घ्यायचं, हे एक दबावाचं राजकारण काही संस्थांकडून होतंय का, याचं उत्तर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी कधीतरी दिलं पाहिजे. आणि मग आता इतकी गच्छंती राष्ट्रवादीमध्ये आपली स्वतःची होऊन सुद्धा लोक याचं परीक्षण करत नाही. खरं तर छगन भुजबळ सारखे लोक वारंवार ज्या टिवल्या बावल्या करत असतात, नाशिकमध्ये जे काही जागा वाटपामध्ये जी दिरंगाई झाली, महायुतीचा उमेदवार ठरवण्यामध्ये महिना दीड महिना गेला, ही सगळी वाट खरं तर छगन भुजबळांनी लावलेली आहे. तुम्हाला उमेदवारी पाहिजे होती तर अगोदरच सगळं करायचं. खरं तर या सगळ्या आंदोलनामध्ये छगन भुजबळ स्वतःच ओबीसी नेते झाले, स्वयंघोषित. उगाच मराठा समाजाशी पंगा घेऊन ज्यांचं नुकसान व्हायला पाहिजे त्यांचं झालं नाही. आणि विनाकारण ज्यांनी या सगळ्या गोष्टी मराठा समाजाला आरक्षण दिलं, सगळ्या दुनियादाऱ्या केल्या, कुठेही वादग्रस्त विधानं नाही, काही नाही. भुजबळ काय जे काय जरांगे बरोबर लढत होते, जरांगे बरोबर त्यांच्या शाब्दिक चकमकी होत होत्या, त्याचा तोटा बाकी देवेंद्र फडणवीसांना आणि भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात झाला. तेव्हाही वादग्रस्त बोलायचं, आताही वादग्रस्त बोलायचं. निवडणूक चालू आहे तरी भुजबळांनी आपलं काहीतरी मिठाचे खडे त्याच्यामध्ये टाकायचे. कधी म्हणायचं उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना महाराष्ट्रामध्ये फार मोठी सहानुभूती आहे. अरे तुम्ही महाविकास आघाडीत नाहीये, तुम्ही महायुतीत आहे, अजून काही मतदानाचे टप्पे बाकी आहे आणि तुम्ही उद्धव ठाकरेंची सहानुभूती सांगतात आहे आणि शरद पवारांची सहानुभूती सांगतात आहे. मग तुम्ही शरद पवारांना सोडून अजित पवार बरोबर आलेच कशाला? जर तुम्हाला शरद पवारांची सहानुभूती महाराष्ट्रात जर मोठी दिसती तर तुम्ही त्यांच्याकडे थांबायचं. तुम्ही कोणाची सुपारी घेऊन कोणाला त्रास देण्यासाठी आले? भारतीय जनता पार्टीचं नुकसान करण्यासाठी हे ठाम आले असं लोकांचं मत आहे.
या लोकांना आजही जे काही निकाल लागलाय याचं स्पष्टीकरण करताना अनेक प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचे हे लोक बोलतात. कधी कधी सांगायचं नरेंद्र मोदींनी 400 पारचा नारा दिला, तो लोकांना आवडला नाही. 400 जर पार झाले तर संविधान बदलेल, मग दलित घाबरले, आदिवासी घाबरले, अशा प्रकारचं विश्लेषण सुद्धा छगन भुजबळ करतात आहे. छगन भुजबळांनी या सगळ्या युती धर्मामध्ये अनेक वेळा मिठाचे खडे टाकलेले आपण पाहिले. यांना खरं तर जे काही यांचं येवला विधानसभा मतदारसंघ आहे हा दिंडोरीमध्ये येतो. अनेक वेळा सुहास कांदेंनी यांच्यावर आरोप केले की छगन भुजबळ इथं तुतारी वाजवतात आहे. त्या छगन भुजबळांनी युती धर्म किती पाळला, येवल्यातून भारती पवारांना किती मतं दिले याचा कधीतरी हिशोब लोकांना सांगितला पाहिजे. नाशिकमध्ये काय केलं यांनी? नाशिकमध्ये पण हेमंत गोडसेंनी आरोप केला की यांनी माझ्या विरोधात काम केले आणि फक्त स्वतःच्या चौकशा थांबवण्यासाठी हे लोक भारतीय जनता पार्टीबरोबर महायुतीत आले आणि वर्ष सव्वा वर्षापासून आयुष्य आराम भोगतात ते मंत्रिमंडळात आणि मजा मारतात ते. यांना नरेंद्र मोदींशी काही देणं घेणं नाही, काय नाही. यांच्या चौकशा थांबल्या, आयुष्य आराम चाललाय, मंत्रिपद भोगतात ते, सगळ्या सरकारी सुविधा भोगतात ते. आणि ज्या 9 जागा यांनी राष्ट्रवादीने राज्य मंत्रिमंडळात अडवल्या, खरं तर 105-6 आमदारांचा पक्ष असलेला भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक लोकांवर अन्याय झाला, त्यांना मंत्रिपद मिळू शकले असती. आणि शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांच्या सुद्धा अनेक आमदारांवर या अजित पवारांच्या लोकांमुळे अन्याय झाला, त्या लोकांना सुद्धा मंत्रिपद मिळाली असती. खरं तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे दोनच पक्ष जर युतीमध्ये असते तर याच्यापेक्षा वेगळा निकाल सुद्धा लागला असता. मग आज बोलायचं नाही नाही आम्हाला आता विधानसभेमध्ये 80 जागा मिळाल्या पाहिजे. तुमची एक जागा लोकसभा तुम्ही निवडून आणली, ते भारतीय जनता पार्टीने आणि शिवसेनेने मतदान केलं नाही, केलं नसतं तर ती पण नसती आली. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे का ते नरेंद्र मोदींकडे पाहून मतदान करतात. बारामतीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अजित पवारांच्या पत्नीला मतदान केले, पण राष्ट्रवादीच्या जिथं जिथं राष्ट्रवादीचे आमदार आहे अशा ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादीच्या लोकांनी मतं ट्रान्सफर केली नाही. यांनी बेशक तुताऱ्या मशाली सगळं काही वाजून काढले, कमळाला किंवा धनुष्याला यांनी मतदानच केलं नाही, हा गंभीर आरोप लोक करतात आहे. आणि आज बाकी वेगळं बोलायचं, असं बोलायचं, तसं बोलायचं, आम्हाला मंत्रिपद, आम्हाला कॅबिनेट पाहिजे होतं, दुनिया पाहिजे होती. यांचा फायदा किती झाला हे याचा तपास आधी करा. खरं तर अजित पवारला कोणी घेतलं महायुतीमध्ये त्याचे कान जोडा. या सगळ्या गोष्टी कधीतरी भारतीय जनता पार्टीने पण केल्या पाहिजे. लोकांना आजही भारतीय जनता पार्टीच्या जे काही कुणी कोर मतदान असेल, समर्थक असेल, यांना अजित पवारांना महायुतीमध्ये घेतल्याचा निर्णय आवडलेला नाहीये, न आवडणारे. त्यामुळं जे काही जर अस्तित्व भारतीय जनता पार्टीला टिकवायचं असेल तर यांच्या बाबतीत फेरविचार करा. तसे जे काही मंत्रिपद यांना कॅबिनेटचं दिलं नाही आणि यांनी ते घेतलं नाही, असं वाटतं की आता वाट यांची मोकळी झालेली आहे. कदाचित येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर शिवसेनाच दिसेल, अजित पवार दिसणार नाही. आणि याच्यामध्ये जी काही महायुती खंडित करण्याचं काम छगन भुजबळांनी व्यवस्थित चालवले, त्यांनी अजून मोठमोठाले मिठाचे खडे याच्यात टाकावे, म्हणजे अजित पवार एकदाचे या महायुतीमध्ये बाजूला होतील असं वाटतंय की छगन युती मोडूनच आता दम घेतील असं आपल्याला तरी महाराष्ट्रामध्ये चित्र दिसतंय. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.